नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण इयत्ता सहावीचा विषय बघत आहोत, इतिहास व नागरीशास्त्र. तर यामधला 11वा धडा आहे प्राचीन भारत आणि जग. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. तर चला सुरुवात करूयात. आपला प्रश्न पहिला, ओळख पाहू. आणि यामध्ये एक, रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेली ठिकाणे. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि तमिळनाडू येथील अरिकमेडू. दुसरा प्रश्न बघा, त्यातील कुशाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला, ती शैली. तर उत्तर, कुशाण काळात भारतामध्ये गांधार कला शैलीचा उगम झाला. तिसरा, महावंश आणि दीपवंश या ग्रंथाची भाषा. आणि याचं उत्तर आहे महावंश आणि दीपवंश या ग्रंथांची भाषा पाली होती. चौथा आहे, प्राचीन कालखंडात बौद्ध धर्माचा प्रसार झालेले देश. तर ते आहेत जपान, कोरिया, व्हिएतनाम, चीन, श्रीलंका, म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया. दुसरा प्रश्न, विचार करा आणि लिहा. यामध्ये पहिलं, आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो. तर उत्तर बघा, पहिला पॉइंट, इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये आग्नेय आशियातील देशामध्ये भारतीय वंशाच्या लोकांची छोटी छोटी राज्य उदयाला आली होती. यामुळे भारतातील नृत्य, नाटके, अन्य कला, संस्कृती याचा प्रभाव उत्तरोत्तर वाढत गेला. तिसरं, मंदिराची निर्मिती झाली म्हणून आग्नेय आशियावर भारतीय संस्कृतीचा ठसा उमटलेला दिसतो.
दुसरा प्रश्न, चीनमधील बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. याचं उत्तर आहे, इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये होऊन गेलेला चीनी सम्राट मिंग याच्या आमंत्रणावरून धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे भारतीय बौद्ध भिक्षू चीनमध्ये गेले. त्या ठिकाणी त्यांनी अनेक भारतीय बौद्ध ग्रंथांचे चीनी भाषेत रूपांतरण केले. त्यामुळे चीन व भारत यांचे धार्मिक संबंध प्रस्थापित होऊन चीनमध्ये बौद्ध धर्माच्या प्रसाराला चालना मिळाली. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आता बघणार आहोत आपण तिसरा प्रश्न, तुम्ही काय कराल? आणि यामध्ये प्रश्न विचारलेला आहे, तुमच्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर तुम्ही काय कराल? तर या ठिकाणी मी काय उत्तर दिलं आहे बघा. माझ्या आवडत्या छंदाला चालना मिळाली तर मी तो छंद चांगल्या प्रकारे जोपासेन. त्या छंदाबाबत अधिक माहिती आणि ज्ञान आत्मसात करून त्यामध्ये आणखी प्रगती करण्याचा मी प्रयत्न करीन. माझा छंद इतरांना कसा उपयोगी पडेल याचा विचार करीन. प्रश्न चौथा आहे, चित्रवर्णन करा. आणि यामध्ये हे चित्र आपल्याला दिलेलं आहे जे की अफगाणिस्तानमधील हड्डा येथील स्तूपावरचे गांधार शैलीचे शिल्प, ग्रीक लोकांचा पोशाख, ॲफोरा म्हणजेच एक प्रकारचा कुंभ आणि वाद्य. ठीक आहे, तर यावरचं उत्तर बघा. आपल्या पाठातील अफगाणिस्तानमधील हट्टा येथील स्तूपावरच्या गांधार शैलीच्या शिल्पांचे निरीक्षण करून चित्रवर्णन करा. तर याचं उत्तर आपण देत आहोत, प्राचीन भारतामधील गांधार देशात इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन पूर्व पाचव्या शतकापर्यंत वास्तुकला, मूर्तिकला, कनिष्ठ कला यांची भरभराट झाली. या कला निर्मितीस गांधार शैली असे म्हटले जाते.
ग्रीक देवतांच्या मूर्तीचे साम्य बुद्ध संत व भिक्षूंच्या विविध मूर्तीत आढळते. वस्त्रांची ठेवण, केशरचना, शरीर सौष्ठव हा ग्रीक प्रभाव मानला तरी हस्तमुद्रा, ध्यानस्थ भाव या गोष्टी हिंदी परंपरेतील आहेत. त्यानंतरचा प्रश्न पाचवा, अधिक माहिती मिळवा. यामध्ये पहिला आहे गांधार शैली. तर विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुषाण काळात भारतामध्ये एका नव्या कलाशैलीचा उदय झाला. त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कलाशैलीत प्रामुख्याने गौतम बुद्धांच्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मूर्ती प्रामुख्याने अफगाणिस्तानातील गांधार प्रदेशात सापडल्या, म्हणून त्या शैलीस गांधार शैली असे म्हटले जाते. या शैलीतील मूर्तींची चेहरेपट्टी ग्रीक चेहरेपट्टीशी मिळती जुळती आहे. भारतातील सुरुवातीची नाणीही ग्रीक नाण्याच्या धर्तीवरती घडवलेली होती. दुसरा आहे रेशीम मार्ग. चला याचं उत्तर बघा. प्राचीन काळापासून भारत आणि चीन यांच्यामध्ये व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध प्रस्थापित झाले होते. सम्राट हर्षवर्धनाने चीनच्या दरबारात राजदूत पाठवला होता. चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात चिनाशुक असे नाव होते. चिनाशुकाला भारतात मोठी मागणी होती. प्राचीन भारतातील व्यापारी हे चिनाशुक पश्चिमेकडील देशामध्ये पाठवत असत. हा व्यापार कुशकीच्या मार्गाने होत असे. या मार्गाला रेशीम मार्ग असेही म्हणतात. विद्यार्थ्यांनो प्रश्न सहावा, पाठात उल्लेख केलेले आग्नेय आशियातील देश नकाशा आराखड्यात दाखवा. तर हा आहे नकाशा दाखवलेला. तर यामध्ये आपल्याला आग्नेय आशियातील देश दाखवायचे आहेत. तर ते इथे मी दाखवते बघा. यामध्ये इथं म्यानमार, त्यानंतर हे इथं जे दाखवलेलं आहे कंबोडिया, म्हणजे हा भाग येतो, त्यानंतर अंकोरवट इथं दाखवला आहे आणि इंडोनेशिया.
तर हे झाले आग्नेय आशियातील देश. तर विद्यार्थ्यांनो, इथे हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि इतर कुठल्या विषयाचा असाच व्हिडिओ स्वाध्यायाचा हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा.